नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. बारा ऑगस्ट सोमवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. जगप्रसिद्ध असलेल्या लोणार सरोवर परिसरात घनदाट जंगलात घडणाऱ्या अप्रिय घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस, वन विभाग आणि भारतीय पुरातत्व विभागाकडून कठोर पावले उचलण्यात आली आहे. त्यामुळे यापुढे लोणार सरोवर परिसरात भेट देणाऱ्या पर्यटकांना त्यांचे आधार कार्ड सोबत ठेवावे लागणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जगप्रसिद्ध असलेले लोणार सरोवर पाहण्यासाठी अनेक पर्यटक येत असतात. दरम्यान या परिसरात घनदाट अभयारण्य सुद्धा आहे. या अभयारण्यात पर्यटक पर्यटनाच्या नावाखाली अनेकदा अप्रिय घटना घडतात. गेल्याच आठवड्यात परभणी जिल्ह्यातील एका युवकाचा खून या अभयारण्यात झाला होता. त्यामुळे अशा अप्रिय घटना घडू नये यासाठी यापुढे लोणार सरोवर परिसराला भेट देणाऱ्या पर्यटकांना आपले आधार कार्ड सोबत ठेवावे लागणार आहे. हा नियम येथे येणाऱ्या प्रत्येकासाठी लागू राहणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आमदार बच्चू कडू यांनी महायुतीमध्ये असतानाही राज्य सरकारच्या विरोधात आक्रोश मोर्चा काढून आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारला मोठा इशारा दिला आहे. आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली काल नऊ ऑगस्ट क्रांतिदिनी छत्रपती संभाजीनगरमध्ये काढण्यात आलेल्या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून राज्यातील शेतकरी, दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, कामगारांच्या विविध मागण्या निवेदनाद्वारे सरकारपुढे मांडल्या. पाच सप्टेंबरपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास बावीस सप्टेंबरला मुंबईत धडक देणार असा इशारा यावेळी आमदार बच्चू कडू यांनी दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. छत्रपती संभाजीनगर मनपा हद्दीच्या बाहेरील गावांमध्ये झपाट्याने लोकसंख्या वाढत आहे. शहराजवळील पस्तीस गावांमध्ये पिण्याचे शुद्ध पाणी, कचऱ्यावर प्रक्रिया, ड्रेनेजच्या पाण्यावर प्रक्रिया होत नाही. आता महापालिका प्रशासन या गावांना मूलभूत सोयीसुविधा देण्यासाठी सामंजस्य करार करणार आहे. त्यामुळे या गावांना लवकरच अच्छे दिन येणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मंत्रिमंडळाच्या बैठकीत पर्यावरणाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहे. या निर्णयानुसार आता विनापरवानगी झाड तोडल्यास आता पन्नास हजार रुपये दंड वसूल करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सध्या एक हजार रुपये दंडाची तरतूद आहे. विनापरवानगी झाड तोडल्यास दंड तर ठोठावण्यात आला आहे, त्यासोबतच तोडलेले कोणतेही झाड आणि ते वाहून नेण्यासाठी वापरलेली हत्यारे, नौका, वाहने सरकार जमा करण्यात येतील. या संदर्भातील दुरुस्ती महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम एकोणीसशे चौसष्टमधील कलम चारमध्ये करण्यात येऊन अध्यादेश मांडण्यात येईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. यापुढे शेतकऱ्यांना वीज बिल भरावे लागणार नाही. कनेक्शन कापण्यासाठी वायरमन आला तर त्याला अजितदादांनी सांगितले असा सांगा. आता आमच्या शेतकरी भावांना वीज बिल भरण्याची आवश्यकता नसल्याचा दावा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांचे हे विधान महत्त्वाचे मानले जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात नऊ ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत घरोघरी तिरंगा अभियान राबविण्यात येत आहे. हा आपला राष्ट्रीय सण असून यात सर्वांना सहभागी करून घ्यावे आणि प्रत्येक घरापर्यंत तिरंगा पोहोचवून हे अभियान यशस्वी करावे असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. मुंबईतील सह्याद्री अतिथीगृह येथे आयोजित बैठकीत घरोघरी तिरंगा अभियानाच्या तयारीचा आढावा मुख्यमंत्र्यांनी घेतला.